जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच चर्चेत असणारे आमदार Gopichand padalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यातील वाद आता विकोपाला पोहोचलेला आहे. विधानभवनाच्या आवारातच दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये थेट हाणामारी झाल्याचं व्हिडिओ व्हायरल झालेले आहे. या वादाची ठिणगी आव्हाड यांनी पडळकरांना उद्देशून केलेल्या मंगळसूत्र चोर या टिप्पणीने पडली असून यामुळे पडळकरांच्या सुमारे 15 वर्षापूर्वीच्या एका जुन्या प्रकरणाची चर्चा नव्याने सुरू झालेली आहे. Gopichand padalkar यांनी खरंच मंगळसूत्र चोरले होते का? जितेंद्र आव्हाड आणि Gopichand padalkar यांच्यातील वाद इतका विकोपाला का गेला? याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandolkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर आपण या विषयावर मुद्देसूद बोलूया. मुद्दा क्रमांक 1, Gopichand padalkar आणि जितेंद्र आव्हाड यांचा वाद विकोपाला का गेला? गेल्या काही दिवसांपासून पडळकर आणि आव्हाड यांच्यात शाब्दिक चकमकी सुरू होत्या. पडळकरांनी ख्रिश्चन समाजाबद्दल केलेल्या एका वादग्रस्त विधानावरून आव्हाड यांनी त्यांच्यावर टीका केली होती. याच वादाच्या पार्श्वभूमीवर विधानभवनात आव्हाड यांनी पडळकरांना मंगळसूत्र चोर असे संबोधले. आव्हाड यांच्या मते पडळकरांनी त्यांना अर्बन नक्षल आणि मुसलमानांचा एक्स असे म्हटले होते. त्याला प्रत्युत्तर म्हणून त्यांनी मंगळसूत्र चोर ही टिप्पणी केली. या मंगळसूत्र चोर वक्तव्यानंतर वाद आणखीनच चिघळला. बुधवारी विधानभवनाच्या गेटवर पडळकरांच्या गाडीचा दरवाजा जितेंद्र आव्हाड यांच्या एका समर्थकाला लागल्याचा आरोप झाला. यावरून दोन्ही नेत्यांमध्ये पुन्हा शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर गुरुवारी तर हा वाद थेट हाणामारीपर्यंत पोहोचला. विधानभवनाच्या लॉबीमध्येच आव्हाड आणि पडळकर यांचे कार्यकर्ते एकमेकांना भेटले. आव्हाड यांनी आरोप केला की त्यांना मारण्यासाठीच हे गुंड आणले होते आणि आमदार विधानभवनात सुरक्षित नाहीत. पोलिसांनी मारहाण करणाऱ्या पडळकरांच्या समर्थकांना सोडून त्यांच्या कार्यकर्त्याला ताब्यात घेतल्याचा आरोप करत आव्हाड यांनी विधानभवनाच्या गेटवर ठिय्या आंदोलनही केलं. एकंदरीत Gopichand padalkar यांच्या जुन्या मंगळसूत्र चोरी प्रकरणाचा संदर्भ देत जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या टिप्पणीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवा वाद निर्माण झालेला आहे. विधानभवनांसारख्या पवित्र ठिकाणी झालेल्या या राड्यामुळे राजकीय वर्तुळात चिंता व्यक्त केली जात आहे. आता या प्रकरणावर Vidhasabha अध्यक्ष आणि गृहमंत्री काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मुद्दा क्रमांक 2, काय आहे मंगळसूत्र चोरीचा जुना किस्सा? 2008-2009च्या सुमारास Gopichand padalkar यांनी आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात गट बांधण्यास सुरुवात केली होती. त्यावेळी त्यांची युवा नेतृत्व म्हणून चांगलीच हवा होती आणि गावागावातून तरुण त्यांच्या मागे उभे राहत होते. याच काळात त्यांच्या या विरोधकांमध्ये छोटे मोठे वादविवाद झाले होते. अशाच एका लग्न समारंभात Gopichand padalkar उपस्थित असताना विरोधकांशी त्यांची धक्काबुक्की झाली. तेव्हा काही महिलांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. याच घटनेचा फायदा घेत पडळकरांवर मारामारी, भांडण यासोबत मंगळसूत्र चोरीचा आरोपही लावण्यात आल्याचे बोलले जाते. पडळकर आणि काही स्थानिक नागरिकांच्या मते हा निव्वळ राजकीय वैमनस्यातून रचलेला डाव होता. या प्रकरणात पडळकरांवर किरकोळ कारवाई वगळता कोणतीही ठोस कारवाई झाली नव्हती.
लोक सांगतात की हा आरोप केवळ पडळकरांना बदनाम करण्यासाठी वैयक्तिक भांडणाला वेगळं वळण देऊन करण्यात आला होता. स्वतः पडळकरांनी सुद्धा यावर स्पष्टीकरण देऊन या घटनेमागची सत्यता सांगितलेली आहे. तर मंडळी, विधान भवनाच्या लॉबीमध्ये जो काही राडा झाला हा योग्य होता का हे आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.